वाघ आणि उंदराची कहाणी. एका घनदाट जंगलात एक मोठा आणि भयंकर वाघ राहत होता. त्याच्या शरीरावर चमकदार पिवळ्या आणि काळ्या पट्ट्या होत्या. तो जंगलाचा राजा होता. जंगलातील सर्व प्राणी वाघाला घाबरायचे. तो खूप ताकदवर होता. एक दिवस वाघ झाडाखाली विश्रांती घेत होता. त्याच वेळी एक लहानसा उंदीर झाडाखाली धावत धावत आला. त्याला वाघाच्या अस्तित्वाची काहीच कल्पना नव्हती. तो खेळत खेळत वाघाच्या अंगावर इकडून तिकडे, तिकडून इकडे उड्या मारत खेळत होता. अचानक उंदीर वाघाच्या पायावर धडकला. वाघाने ते पाहिले आणि त्याला खूप राग आला. कसला मूर्ख उंदीर आहे! हा उंदीर माझ्या पायावर धडकला. आता याला शिक्षा द्यावी लागेल. वाघाने त्याला आपल्या पंजात पकडले. उंदीर घाबरला. शरणागतीची विनंती करू लागला. कृपा, कृपा वाघराजा, मला मारू नका. मी खूप लहान आहे आणि माझ्या छोट्या आयुष्याची किंमत तुम्ही समजू शकता. एक दिवस मी तुमच्यासाठी काहीतरी करू शकतो. कृपया मला जाऊ द्या. उंदीर घाबरत घाबरत म्हणाला. वाघ थोडा विचार करतो. त्याच्या मनात एक विचार आला. कसा लहान प्राणी आहे हा! तो काय करेल माझ्यासाठी? पण वाघाला त्याची दया आली. ठीक आहे, मी तुला जाऊ देतो. पण ध्यान ठेव, एक दिवस मी तुझ्याकडून काही अपेक्षा ठेवू इच्छितो. काही महिन्यांनंतर वाघ जंगलात फिरत असताना एका शिकारी जाळ्यात अडकला. तो जाळ्यात संपूर्णपणे अडकला होता आणि त्याला बाहेर पडता येत नव्हते. वाघ जोराजोराने किंकाळत होता, पण त्याचा आवाज इतर प्राण्यांपर्यंत पोहोचत नाही. त्याच्या तासभराच्या संघर्षाने त्याचे शरीर थकून गेले होते आणि तो तिथेच अडकून पडला. तोच अचानक त्याला उंदराची आठवण झाली. त्याला आठवले की त्याने एका छोट्या उंदराला त्याच्या जाळ्यातून सोडले होते. कदाचित आज तो मला मदत करेल. वाघाने मनाशी निश्चय केला आणि त्याने हाक मारली. उंदीर, उंदीर! वाघ मोठ्या आवाजात ओरडला. वाघाच्या आवाजाने त्याला समजले की वाघाला मदतीची गरज आहे. उंदीर अवघ्या काही सेकंदात वाघाच्या जाळ्यातून त्याला बाहेर काढले. दातांनी आणि पंजांनी जाळे तोडून मुक्त केले. वाघ तहानलेला आणि जखमी झालेला होता, पण त्याच्या डोळ्यांत एक कृतज्ञता होती. त्याने उंदराला सांगितले, माझ्या आयुष्यातील हे एक महत्त्वाचा क्षण आहे. तू मला मदत केलीस आणि आज मी शिकले की लहान प्राणी देखील मोठ्या मदतीची भूमिका बजावू शकतात. उंदीर हसला. वाघराजा, मला माहीत होते की माझ्या मदतीची वेळ एक दिवस कधी ना कधी येईल.
हे मला माहीत होते. आपल्याला कधीच कोणाच्या आकारावरून त्याच्या सामर्थ्याचा अंदाज नाही लावता येत. वाघ आणि उंदीर एकमेकांचे मित्र बनले. जंगलात दोघांचे महत्त्व होते आणि दोघांचे अस्तित्व एकमेकांवर अवलंबून होते. या गोष्टीतून वाघाला एक महत्त्वाची शिकवण मिळाली होती. ती शक्ती आणि ताकद आकारात नाही, तर सहकार्य आणि मदतीत आहे.